श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला घरामध्ये जास्तीचे देव असतील किंवा देव तडा गेलेले असतील तर आपण त्या देवांचा विसर्जन कसं करायचं, देवता विसर्जन विधी कशी करायची ते पाहणार आहोत. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षता, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा व हातात अक्षता घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवतावर वाहाव्यात. तो मंत्र कोणता आहे तर यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमन च. नंतर एका पांढऱ्या कापडात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुट्टे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबर नैवेद्याचा दही भात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात नदीपात्रात विसर्जन करावे.